बाई ते दुडकत आतमध्येच राहिलं, लक्षातच राहत नाही. बाबाच्या ताना ताना काहीच लक्षात राही नाही माझ्या. कुठे जाऊन बसते काय माहिती.
काय करते काढी ती काय?
काय हो?
अगं कापूस काढती का म्हणलं नाट्यातला. तुला तर काय दुसरंच काही.
तसंच मग तसं सरळ सांगता येत नाही का मग नीट भाषेत?
हा नाही. काय करते सकाळपासून नुसतं काढायचंच काम चालू दिसतंय.
मग कोण काढणार आहे?
अगं कापूस कोण काढणार आहे म्हणजे?
मग कोण काढणार आहे म्हणते की मग तुम्ही हिंडता सर गावभर, मी आहे ना घरी काम करायला.
हा हा घरी काम करायला आहे.
ठेवलंय की आणून मला तर नुसतं कामासाठी.
मग कामासाठी नाही कशाला आहे तुला मग?
हा, तुम्हाला गावभर हिंडायसाठी सोडले मोकळं.
काढायला चांगलं आहे राव, तुला चांगलं जमतंय काढायला पहिल्यापासून.
तुम्ही पण शिकायचं काढायला, कसं काढतात ते.
हा तुला काढायचं जास्त जमतं ना कापूस. कापूस नाट्यातून कापूस काढायचं जमतं ना.
तुम्हाला जमत नाही कापूसच, मी पण कापूसच म्हणते.
हा तेच ना काम, हे दुसरं काम नाही पण पण तुला काढायचं पक्क जमतं.
काढू लागा, काढू लागा, पटा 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 काढा. तसं काय ते असं काय काढायचं?
अरे हे याच्यातून काढायचं, हे नाट्यातून कापूस काढायचा असं आहे ते.
काय बोलताय आपल्याला काय पटतंय?
हा हा
नीट बोलायचं जाऊ ना मग जरा माणसाने.
चला मला जायचंय आता तिकडं,
कुठं नाही जायचंय, गाडीत बसायचं आधी.
इथं जायचंय. तुला काय मला नाही तो हे तुला काढायचं काम पक्क जमतं.
काय नाही हे काढायचं, कापूस काढायचं मग निघायचं इथलं. काय
हा मग आता चल ना.
येडे बिडे झाले का काय माणूस? का रात्र काय दिवस काय नाही बाबा.
अगं अगं चल ना, दिना करून. अगं येडी का काय? अरे कालून भाकरी करून मला भूक लागली, भाकरी करून ती मला जायचं जेवायला. तो या डोक्यात दुसरं काय येतच नाही का ग?
आहो मग करून ठेवलंय की तिथं गिळा की मग जाऊन तिथंच ठेवलंय की त्या पाठी पाठी खाली.
नाही मी पाहिलं नव्हतं म्हणून म्हणलं. असं आहे होय, असं आहे का? यायला तुला तर तेच, तुला दिवसात येतं रात्री तेच, तुझ्या डोक्यात दुसरं येतच नाही.
मला तर काय पण मला वाटलं तुमच्या डोक्यात आलंय तसं, अहो म्हणून म्हणलं मी.
हा बा डोक्यात असतंय आलंय उगा काही आपलं हे करते ते, असं नसतंय.
काय बाय मला मग कसं असतंय?
चल ना मग
मग जा की मग गिळा आता, जा करा, जा जा की जेवण करा.
करू का मी आता? करू. अगं मला ते दारे धरायचं काम करायला जायचं म्हणलं, दारे धरायचं काम करू का जेवलो?
आणि जेव्हा म्हणते ना मग जा.
जेवण झाल्याच्या नंतर दारे धरायचं काम करू का हे म्हणतोय.
आता मग जा म्हणते की मग.
हा चल ना.
कुठं वा
हा चल दे ना करून.
काही ती करून
हा अगं चल ना करून दे ना. का आता आहे का मला दम निघा नाही.
आजच्या दिवस दम काढा ना, उद्या ऐका, उद्या करू आपण, उद्या करू ना, ऐका जा ना, उद्या करू म्हणते की मी.
हा चल चल ना, आहे का चल ना. अगं मटण करून दे म्हणलं, मला दम निघा नाही. मटणाची भाजी लई दिवस झालं खाल्ली नाही ते.
मग सरळ सांगायचं की मग असं,
हा मग सरळ सांगायचं तुला तर काय दुसरं तेच नाही, हे असं असतं का?
मग नीट बोलता येत नाही का?
हा मग तुला ते सांगितलं तर लगेच. हा हा
मग मला काय माहिती.
कधी आणलंय?
हा.
कधी आण?
मगाच आणलंय, पण ते बराच वेळ झाला तिकडे, ते आता यायला उशीर झाला ना त्याच्यामुळं. शिजती का मग?
हा, शिजून ठेवते मी तुम्ही.
हा.
ठेवते की शिजून.
असं आहे ना, बर. मग चांगलं शिजव बरं का.
हो.
आतले आतले चांगले शिजव.
आतलं आतलं म्हणजे काय?
अगं ते पीस आतले आतले काही तशीच राहतात ना थोडेसे, आतले आतले चांगले शिजव.
आतलं आतलं तरी काय लावलंय ते तसलं?
मग आतलं तुला कळत नाही होय?
आतलं काय आहे आता ते तसलं?
आता काय आहे बुवा, तुला सगळं समजून सांगावं लागत.
मग आतलं आतलं काय नीट सांगा की.
असं आहे का? हा.
नीट सांगायचं म्हणजे माणसाला पण कळलं पाहिजे की आतलं आतलं काय म्हणून ते.
असं आहे होय.
मग
आता सांगितलं ना मी, आतलं आतलं शिजायचं खुशाल आतलं.
अहो आतलं तरी कसलं नीट, आतून कसलं आता?
आतून आतून आतून. आता आतलं आतलं शिजव ना.
आतलं आतलं तरी काय लावलंय, किती वेळ झालं?
अगं अगं आतलं आतलं शिजले म्हणजे जरा जास्त मजा येते, जास्त मजा लागते मग पुन्हा.
कोणतं तरी आतलं तसं सांगा की मग नीट.
अगं लेग पीस. मग दुसरं काय तो डोक्यात दुसरंच येतं का? असं असतं का?
तुम्ही बोलता तर तसं तर माझ्या डोक्यात येणारच ना तसं.
हा. मस्त पिजे, मस्त अगदी हे करून काढ. हा.
किती जिभेलाच आहे ना.
मग चावना पाहिल्यापासून तुला माहित नाही मी किती चावणे.
लईच बारीक आहे तो.
मग तुला कसलं असं एवढं एवढं लागत?
अहो बोंड म्हणते मी, तेच बारीक दिसतंय म्हणून.
अगं बोंडच एवढं एवढं असतंय.
बघा ना किती काढायला जड चाललंय ते.
बोंड काही एवढं असतंय, काही एवढं असतंय, काही एवढं असतंय.
हो तुम्हाला तेवढंच पाहिजे.
हा हा, तुला असं एवढं एवढं लागत.
एक शब्द बोलला की 12 शब्द लावायचे लांबून.
हा, असे बारीक बारीकच आहे जरा हे.
हे बघा बरं, बघा हे, हे बघा, हे बघा ना, हे बघा, बघा ते.
अशी हे असं एवढं एवढं आहे, असं एवढं बारीक आहे, बारीकच आहे ना ते.
मग तेच म्हणलं.
ते असं पाहिजे तर ते उपसाला बरोबर होतं.
हा मग तसंच पाहिजे, तवा उपसतात ना बरोबर.
मग तेच ना. हा.
ते मोठं असं तवाच उपसतात बरोबर.
हा मग.
मग तवा हे होतं चांगलं जरा नाही का?
मग तसं होतं ना ते. हा.
आणि असलं बारीक आणि बघा बघ किती त्रास होतोय.
हम्म हम्म.
ते बोटांना बोटं जाते ते हे करू करू.
काय वाढायची प्रॅक्टिस मलाही जास्त.
तुम्हालाच आहे.
हा, मला काय दोन्ही दोन्ही हाताने उडीत असतो मी.
हा
मग ते तुला जमत नाही ना, तुला काय जमणार ते?
नाही ना जमणार, म्हणून म्हणलं तुमच्याकडून शिकावं कसं असतं ते.
तुला फक्त काढायचं जमतं.
कसं काढते ते तुम्हाला म्हणते मला शिकवा तर.
अगं काढायचं म्हणजे काय आहे, ह्या नकटीतून असे हे काढायचं, कापूस काढायचं जमतं.
मग तेच म्हणते मी पण ना.
हा हा हा, तुला काढायचं पहिल्यापासून जमतं, ते आजच नाही.
मग काय नाही आलं मला.
नाही, नकटीतून कापूस काढायचं पहिलं जमतं आणि मला वाढायचं जमतं.
हा हो काढल्याशिवाय तरी कुठं पुढं चाललंय कोणी?
नाही नाही, कसं जमन ते?
मग काढल्याशिवाय तरी बाहेर निघतं का ते?
धंदा धंदा काढायचा आणि वाढायचा धंदाच आहे.
मग त्याचा धंदाच चालतो कापसाचा.
त्याला काय करा, पोटभरासाठी काही करावं लागते.
मग
शेतकऱ्याचं जीवन आहे.
जीवनच शेतकऱ्याचं ह्याच्यावर असतं.
हा.
तुम्हाला काय आहे?
हा, आम्हाला काय म्हणजे काय?
काम ना धंदा ना हरी गोविंदा करीत बसायचं.
हा, आम्हाला काय करायचं आणि खायचं,
हो किती वेळ झाला एकच बोंड एक एक काढायला लागले तर.
नुसतं करायचं. चल ना मग, आहे का?
कुठं?
आहे मला दम नाही ना, चल ना.
दम काढा संध्याकाळपर्यंत,
हा, संध्याकाळपर्यंत दम काढा.
दम काढा संध्याकाळ.
हा, तू असंच असतंय रोजच.
काय नाही, संध्याकाळपर्यंत दम काढा,
हा, संध्याकाळपर्यंत दम काढा. चल ना.
दम काढा संध्याकाळपर्यंत. एवढा जीव चालला का काय तुमचा कुठं?
अगं कंट्रोल होत नाही ना.
कशाचं कंट्रोल होत नाही, फिरायला बरं कंट्रोल होते. दम काढा संध्याकाळपर्यंत.
नाही, कंट्रोलच आहे ना. चल ना.
तुम्हाला संध्याकाळपर्यंत दमच काढा म्हणते मी. काय
अगं भूक लागली.
हा.
दम काढा हो तुम्ही.
नाही आई, असं तो असंच असतंय, कधी उद्या कधी उद्या असं असतं. चल ना मग.
थांबा की.
अगं चल.
थांबा.
चल म्हणतो ना.
एवढं निसायचं पडलं आणि तुमचं काय चलणं चलणं लावलंय काय माहिती.
तुला ते नसतं, सतत कामातच असतंय, तुला दुसरं काही कळतच नाही.
संध्याकाळी देते म्हणलं ना करू.
हा.
देते संध्याकाळी देते म्हणलंय ना.
संध्याकाळी चल. चल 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 चल. चल म्हणतो ना.
ऐका जा की, संध्याकाळी देते की करून.
चल चल म्हणतो चल.
चला. उतावळे माणूस चाललाय, चल चला.
चल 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 ना, चल.
चल ना चल ना चल ना चला, जीव चाललाय पार.
आ तो- चल चल चल, काय मारा लागेल तू नुसतं एक काम सांगितलं की एक काम होत नाही, एक काम का नीट करायची नाही.
हा चालत की. हो, तुमचं कळ कोणतं चल ना चल ना, काय सांगा.
चल. हा. चल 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 चल. चल, ती मटण करून दे काय.
मटण करायचंय होय.
मग तुला काय वाटलंय आतापर्यंत? काय समजत तू आतापर्यंत मटणातच बोंबलतोय ना तो? आतापर्यंत डोक्यात किडे पडले का मी आतापर्यंत सांगतोय ते?
मग मटण काय संध्याकाळी गिळता येत नव्हतं का काय? चल ना चल ना चल ना.
अगं भूक लागली लय दिवसापासून खाल्लेलं आहे मी मटण.
मला वाटलं दुसरंच काय करायचं होतं काय की.
हे यायला तुला तर तेच दिसतं. हे असं असतं काय? चल, हे असं असतं काय?
बसा तुम्हीच करीत मटण.
चल चल शिजव.
मला वाटलं.